तुकोबा म्हणजे महाराष्ट्र भूमीतील वैष्णव परंपरेचा कळस. तुकोबा म्हणजे ज्ञानामृत दीप, बोधामृत चंद्र. तुकोबा म्हणजे समर्थ भक्तभूषण, मराठी मनाचा प्राण. तुकोबा म्हणजे विचारांचे सीमोल्लंघन, विवेक संस्काराचे धन. त्यांचे जीवन आणि त्यांचे विचार आम्हाला हजारो वर्ष मार्गदर्शन करतील. हे वर्ष त्यांच्या वैकुंठ गमनाचे तीनशे पंच्याहत्तरावे वर्ष आहे. या निमित्ताने सकल संत सेवा समिती धाराशिव यांच्या वतीने स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये दिनांक अठ्ठावीस डिसेंबर ते तीन जानेवारी या कालावधीत रोज सायंकाळी सात वाजता जगद्गुरू तुकोबाराय चरित्र कथेचे आयोजन केले आहे. एकोणतीस डिसेंबर रोजी संत विचार संमेलनही आहे. चला तर मग या अनुषंगाने आपण सर्वजण एकत्र येऊन संत तुकाराम महाराजांना प्रणाम करूया. त्यांचे विचार श्रवण करताना आपणही काही शिकूया. अठ्ठावीस डिसेंबर पासून तुकोबांना अभिवादन करण्यासाठी जमूया. रामकृष्ण हरी.